आलेली बाजारामध्ये. का बरी तब्येत? काय म्हणजे तब्येत? खाल्ले का मटन बिटन काय? संपून सर्व महिना लागला ना आता. आता आपण देशी गाईच्या बाजारात आलो मित्रांनो आणि देशी गाईचे बाजार रेट जाणून घेणार आहोत. जय श्रीराम मामा.
जय श्रीराम.
काय सांगितलं गाईचं?
गाईचं 22,000 रुपये.
22,000 सांगितलं का? गाभण आहे का?
नाही, 2 महिने लावला.
2 महिने म्हणजे खालीच म्हणून यावर होईल ना?
हा.
कसा होईल?
बोलायचं तुम्ही.
तुम्ही सांगा ना कशी किंमत तर सांगितल्याशिवाय कसं यावर व्हायचा?
सांगितलं ना 22.
किती?
22.
मागणी झाली का?
झाली ना.
कशी झाली?
15 पर्यंत.
15 पर्यंत मागतात का? मित्रांनो पाहताय मोठी गाई आहे पण खूप किंमत कमी झाली गाईची. 15,000लाच मागणी होती. साधारण 20-25 हजाराच्या आसपास गाईला जायला पाहिजे. दात किती लावलेत मामा?
आता हे बघा की.
बघा बरं, बघा बघा.
आहे ना, आणि ते बघूनच देणार की.
किती आहे? 2 दात आहे
बघून देणार.
मित्रांनो, 2 दात कालोड आहे. तुम्हाला खरेदी करायचे असं नंबर सांगतायत का मामा? सांगा.
नंबर का?
हा.
सांग बरं नंबर.
हा, 95 18 32 69 11. मित्रांनो गाई खरेदी करायची असेल तर शेतकऱ्यांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. ही पाहताय आपले छोटे शेतकरी सुद्धा बाजारामध्ये आलेले आहेत. असे सध्याचे गाईचे बाजार रेट जाणून घ्यायचे असतील तर आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि देशी गायच्या संवर्धनासाठी प्रोत्साहन द्या. सफर बाजाराची. मित्रांनो आपल्या चॅनल मार्फत देशी गाय संवर्धनाचं खूप मोठं काम केलं जातं. जे शेतकरी आहेत त्यांना अशा पद्धतीच्या गाय कुठे उपलब्ध होतात आणि काय दराने उपलब्ध होतात ते उपलब्ध करून द्यायचं काम आपल्या चॅनल मार्फत केलं जातं. आणि हे शेतकरी आले ते अशा बाजारामध्ये आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर आहेत. पाहताय या अशा पद्धतीच्या गाय खरेदी करायच्या असतील तर आपण रेट जाणून घेऊ. काय किंमत सांगितली अण्णा?
18,000.
18,000. फायनल काय होईल?
16,000.
16,000. फोन नंबर सांगा.
7892688596.
मित्रांनो पाहता हे कर्नाटकचे व्यापारी आहेत आणि ह्यांनी काष्टी बाजारामध्ये अशा पद्धतीचे गाय विक्रीला आणलेले आहेत. तुम्हाला गाय खरेदी करायची असतील तर त्यांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करू शकता. अण्णा दूध किती देणार?
1.5 लिटर.
एक टायमाला?
हा.
पाहताय मित्रांनो अशा पद्धतीची गाय आहे. खाली काय आहे? कालवड आहे ना?
कालवड आहे.
खाली कालवड आहे. गाय खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर दिलाय. हे कर्नाटकचे आहेत व्यापारी आणि आपल्या काष्टी बाजारात अशा गाय विक्रीला आणलेल्या आहेत. तुम्हाला खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करा. मित्रांनो आपल्या काष्टी बाजारामध्ये संवाद बळीराजाचा या युट्यूब चॅनलचे मालक आहेत आणि ते आपल्या काष्टी बाजारातील व्हिडिओ अपलोड करत असतात. त्यांच्या चॅनलवर जा, त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. म्हणजे गौ संवर्धनाचं काम त्यांच्या मार्फत सुद्धा पूर्ण भारतभर होईल. तुम्हाला अशा पद्धतीचे गाय खरेदी करायची असेल तर आपल्या चॅनलला संपर्क करा.
जय श्रीराम मित्रांनो, आज आपण काष्टी बाजारात आलो आहोत आणि काष्टी बाजारातील सध्याचे देशी गायचे बाजार रेट जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे बाजारातील योग्य बाजारभाव तुम्हाला उपलब्ध. जय श्रीराम दादा.
जय श्रीराम.
काय सांगितली किंमत?
सांगाय 35,000 सांगतोय.
मागणी झाली का?
मागा द्यात ना.
कशी झाली?
मागाय 25 पर्यंत मागा द्यात.
मागत आहेत का?
हा.
मग काय अडचण आली?
नाही, पण आपण बरं आहे.
कितीपर्यंत द्यायची फायनल?
त्यांना 30 म्हणलं होतं.
नंबर सांगा.
87 67 72 89 97.
मित्रांनो, शेतकऱ्यांची गाई आहे, तुम्हाला खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर दिलाय. अशा पद्धतीचा खोंड आहे. अजून एक 15 दिवस महिना सांभाळला, खोंडाची सुद्धा या गाई एवढी किंमत येऊ शकते. खोंडासहित किंमत सांगितली ना?
हा, खोंडा सहित, खोंडा सहित.
पाहताय खोंड अशा पद्धतीचा आहे.
फोडून लय जण मागा द्यात.
आणि खरेदी करा. कितीला मागतात?
खोंडच 15,000ला मागतात. फोडून.
मागतात का? गाईला दूध किती आहे?
वासराचं बघून 2 दीड दीड 2 दीड 2 लिटर काढतोय.
ओके. कोणतं गाव म्हणले?
पारगाव.
मामा.
हा.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
काय सांगितलं गाईचं?
गायची 35,000 रुपये.
35,000. मागणी झाली का?
मागणी झाली.
कितीला मागितली?
27.
मागितली का? द्यायची केवढ्याला?
द्यायची 31ला.
मित्रांनो पाहता, ही अशी देशी गाई आहे. कोणाला खरेदी करायची असेल तर मामांचा नंबर देतो. नंबर सांगा.
9421334724.
मित्रांनो, ज्याला गौसंवर्धन करायचे त्यांच्यासाठी अशी गाई उपलब्ध आहे. कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. आज काष्टी बाजारात खूप गायी आलेली आहेत. पाहताय, अशा पद्धतीचे गाई खरेदी करायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे प्रत्येक गायची डिटेल तुम्हाला उपलब्ध होईल.
त्यामुळे अवघड परिस्थिती.
जय श्रीराम मामा.
जय श्रीराम.
काय सांगितलं गायचं?
गायचं काय 15,000 सांगितलं.
15,000 सांगितलं. मागणी झाली का?
झाली मागणी 4,000ला.
किती हजार मागितले?
4,000.
गाभण नसेल ना?
हा, गाभण आहे ना 2 महिने.
2 महिने म्हणजे खालीच राहिले मामा.
हा.
नंबर सांगता येईल का?
कोणाचा?
सांगा.
काय नंबर?
तुमचा नंबर. आता गाई आहे ना, नाही विक्री झाली तर तुमचा नंबर युट्यूबवर टाकला आपण, तुम्हाला फोन येणार.
माझा नंबर
घरी जरी गाई नेली तर घरून गाई विक्री होईल. सांगा नंबर.
या 77 42 81 30 34.
हा. मित्रांनो, ही शेतकऱ्यांची गाय आहे. अशा पद्धतीची गाय खरेदी करायची असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. गाव कोणतं मामा?
शिक्रापूर.
शिक्रापूरहून आले का?
हा, 3,000.
भाडे किती लागलं? 3,000. आणि गाई मागतात केवढ्याला?
4,000.
4,000ला. पाहताय मित्रांनो, शिळी सुद्धा खूप महाग विकली जाते आणि गायची परिस्थिती अशी आहे. आपल्या देशी गायीवर खूप वाईट वेळ आलेली आहे मित्रांनो. आणि देशी गायचं संवर्धन करणारा कोणी असेल तर अशा पद्धतीच्या गायी कमी भावात मिळतात, उपलब्ध करून घ्या आणि सांभाळा. पुढे सोन्याचे दिवस येतील देशी गायला, त्यामुळे देशी गायच्या संवर्धनाकडे जास्त लक्ष द्या. पाहताय, गायीला जवळजवळ अशा पद्धतीची किंमत आलेली आहे.
जय श्रीराम मामा.
जय श्रीराम.
काय सांगितली किंमत?
गायचे 15,000.
मागणी झाली?
झाली.
कितीला?
6,000.
6,000ला मागतात. गाभण आहे का?
2 महिन्याची लागलेली.
लागलेले 2 महिन्याचे खाली म्हणूनच. मित्रांनो, गाय विक्री करायची असेल तुम्हाला तर काही शेतकरी काय करतात, गाय लागली आणि 2 महिन्याची आणली तर बाजारात तिला कोणी विचारित नाही, का ती खाटी म्हणूनच गायची किंमत ठरली जाते. त्यामुळे शक्यतो 7 महिने 8 महिन्याची गाभण असेल किंवा 5 महिन्याची तर बाजारात आणा, चांगली किंमत येईल. अशा पद्धतीची गाय खरेदी करायचं असेल तर मालकांचा नंबर देतो, नंबर सांगा. हा सांगा.
878893 17207.
गाव कोणतं?
निमगाव म्हाळुंगे.
निमगाव माळुंगीचे का? जय श्रीराम मित्रांनो, आज आपण काष्टी बाजारात आहोत आणि काष्टी बाजारातील देशी गायचा प्रसार आपल्या चॅनल मार्फत गेली अनेक वर्ष होत आहे आणि आपण देशी गायीवर जास्त भर देतो. गौरक्षणाकडे शेतकऱ्यांना आणि गौसेवकांना वळवत असतो. तर अशा पद्धतीचे गाय खरेदी करायचं असेल तर रेट जाणून घेऊ.
हा, मांडीवर एक गावाला.
बाई, काय किंमत सांगितली?
बोला. 50,000.
50,000. फायनल काय होईल?
45. साईवाले दोन दाते.
45,000 तुम्हाला ही अशा पद्धतीची साहिवाल गाय उपलब्ध आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. क्रॉस आहे का?
नाही नाही, साईवाल मध्ये.
साहिवाल मध्ये. फायनल काय होईल बाई? फायनल काय होईल?
45.
नंबर सांगा.
90 22 84 24 38.
हा हा, या गायचं काय होईल?
त्या गायचं 65,000.
65,000. फायनल काय होईल?
60.
मागणी झाली?
हा, 55ला.
नंबर सांगा.
90 22 84 24 38.
जर तुम्हाला गाय खरेदी करायची असेल, पाहताय अशा क्वालिटीच्या गायी आहेत आणि देशी गाय खरेदीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा.